रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर आपण विवेचन करत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे 18वा. नाथ महाराज म्हणतात, काही माणसं असे असतात की त्यांचा जो ताठरपणा आहे तो जन्मभर ते सोडीतच नाही आहेत. न जायचे ताठा, जातच नाही. नित्य खटाटोप, नेहमी खटाटोप चालू असते. इकडे आग लावीन, त्याची कळ लावीन, त्याचा अमुक करीन, त्याचा बांध करीन, सारखे खटाटोप चालू असते. आणि बडबडत इतका असतो ना, मन डोके वटवट तैसे ते गा, बेडकी जसे डराव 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 सारखं चालू असतं ना, तसं त्याचा उपदेश बिनकामाचा सतत चालू असतो. वट वट म्हटले महाराजांनी. प्रेमाविन भजन नाकाविन मोते, प्रेमाशिवाय भजन नाही. ज्या भजनामध्ये प्रेम नाही ते भजन नाही. नाकाविन मोती शोभत नाही, प्रेमाशिवाय भजन शोभत नाही. अर्थाविन पोथी वाचून काय, अर्थ कळत नसेल तर पोथी वाचूनही उपयोग नाही. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे व, भावे विन देव कैसा पावे, भावे विन देव कैसा पावे. अनुतापाविन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधोनिया. पाहता पाहणे गेले ते शोधोनी, एका जनार्दनी अनुभविले. बहुतेक करून अभंग 5 चरणांचे नाथांचे आहेत हरिपाठातले. अर्थ त्याचं विवेचन ऐका. न जायची ताठा म्हणजे बोलण्यात ताठरपणा, चालण्यात ताठरपणा, सतत ताठा असतो. तारुण्याच्या मध्ये न माने कोणाशी, सदा मोसमोसे धुळे जैसा. तारुण्य असतं, ताठ चालतो तो, गावचा पाटील आहे मी. हा जसा एखादा टोणगा असतो ना म्हशीचा, सदा मोसमोसे डोळे जैसा, फुसकाऱ्या टाकीतच चालतो लोकांना दमदाट्या करीत करीत. हां, आठवणी वेठोनी बांधेला मुंडासा, चालतसे म्हैसा जगा माझे. आठवून बेठून काय मुंडासा बांधतो ITमध्ये, आणि चालताना सदा असा डवलत चालतो हत्तीसारखा, चालत असे म्हैसा जगा माझी. संत म्हणतात टोणगा जसा चालतो ना तसा असा फुसफुस करत चालत असतो.
हां, पुढे नाथ महाराज म्हणतात, प्रेमाविन भजन नाकाविन मोती. प्रेम नाही आणि भजन काय उपयोग आहे? काय गातो हे कळेना, राग आळवितो नाना. नाना राग आळवतोय पण काय गातो ते कळत नाही, कारण त्याच्यामध्ये प्रेम नाही. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून काय. जर अर्थच कळत नसेल तर पोथी तरी वाचून काय आहे, काय उपयोग आहे? जुन्या गोष्टी आम्ही लहानपणी जेव्हा खेडेगावामध्ये पोथ्या वाचायचो ना, एक जण वाचायचा आणि दुसरा जण सांगायचा. तेव्हा वाचणारा असा वाचत होता. पूर्वी काय असायचे जुने ग्रंथ सलग असे असायचं, तोडलेले नसायचे असे वाक्य. त्यामुळे वाचणारा चुकला की हा पण चुकायचा. हा, आणि मग बाण मारी सीताकात असं त्याने वाचलं. रामायण चालू होतं, बाण मारी सीताकांत असं जर तोडायचंही नाही तर बाण मारी सीताकांत असं त्याने वाचलं. आणि सांगणारा सांगतो, भगवान प्रभू रामचंद्राने असा काय बाण मारला, पंगत बसलेली होती, लोक जेवायला बसले होते आणि त्यात मठ्ठा होता, ताक होतं आणि बाण सगळ्या ताकात शिरला म्हणाले. म्हणजे त्याने तसं वाचलं की याने तसं सांगायचं. सांगायचा मुद्दा काय की अर्थ जर कळत नसेल तर पोथी वाचून तरी काय उपयोग आहे. आणि आहे आहो मी कुंकवा नाही ठाव, नाथ महाराज म्हणतात, म्हणे मी आहे व. म्हणजे कुंकू लावण्याचा एक महिलांचा आवडता समारंभ असतो, त्याला हळदी कुंकू समारंभ म्हणतात. हळदी कुंकवाला बोलवलं आहे त्या मंडळाने आणि मग सगळ्या बाया मिळतात आणि तो हळदी कुंकवाचा समारंभ चालू असतो. मग लाईनीने अशा बाया बसतात आणि एक बाई त्या मुख्य जी असते ते आपल्या ते कुंकू घेते पात्रामध्ये आणि सपाटा लावीत चालते. लावता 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 सपाटा लावीत चालल्यानंतर एक बाई घाई गडबडीमध्ये कुंकू लावायची विसरली आणि त्या समारंभाला आली होती आणि ती त्या लाईनीत बसली होती. आता ही बाई लावीत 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 गेल्यानंतर तिला त्या तिच्या कपाळावर कुंकू दिसलं नाही आणि ती तशीच पुढं चालली. मग कारण कपाळावर कुंकू नसल्यामुळे तिला वाटलं हिचं गेले काय नो मालक, म्हणून ती पुढं सरकली. तर ती बाई म्हणते, ओ बाई गंगूबाई कुंकू मला लावा, मी आहे वे, मी श्रीमती आहे. ती म्हणते, अहो तुमच्या कपाळाला कुंकू नाही, मला माहिती आहे का तुम्ही श्रीमती आहात का गंगा भागीरथी आहात, तुम्हाला कुंकू नाही म्हणून मी आपलं पुढे गेले.
अगो बाई, मग तिला कळलं. आणि तसंच पुढं चालली असताना एक बाई नाजूक अगदी मेकअप विकअप करून टिकली लावून आली होती आणि तिचं ती टिकली आणि तिचं ते सौंदर्य मोडू नये म्हणून ती तिच्याकडे ते जेव्हा असं करत गेली तेव्हा तिने लगेच असा नो बोर्ड पुढं केला, हाय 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 म्हणाले. तिला वाटलं हिचा सपाटा लावीन तर सगळं मोडून जाईल माझी टिकली बिकली मेकअप. हाय हाय. ती म्हणाली, ओ मॅडम आहे म्हणूनच लावते, नसताना कुंकू तर कशाला मी लावते. तेव्हा कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे व, कुंकूच लावलं नाही म्हणते मी आहे वे, काय उपयोग आहे त्याचा. तेव्हा कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे, भावे विन देव कैसा पावे, भाव नाही तर देव पावणार नाही. तेव्हा ह्या खटाटोपी भाव हे सगळे जे मुद्दे नाथ महाराजांनी जवळजवळ 10 मुद्दे या अभंगामध्ये घातलेले आहेत. आणि हे 10 मुद्दे एका खाली एक घालून मने नाही भाव म्हणे देवा मला पाव, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्यांचा एक अभंग आहे पहा. या अभंगावर आपला पूर्वी व्हिडिओ झालेला आहे, जरूर तो व्हिडिओ ऐका. इथं म्हटलं आहे ना की भावे विन देव, भाव नसेल तर प्रेमात जर प्रेम नसेल तर भजनही उपयोगाचं नाही ना, म्हणून भावाविन भावे विन देव कैसा पावे असं अभंगात नाथ महाराज म्हणतात. मने नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. तुकडोजी महाराज म्हणतात मनात जर भाव नसेल ना तर देव तुम्हाला पावायचा नाही. म्हणजे किती मुद्दे मांडलेत पहा. न जायची ताठा एक मुद्दा, न जा खटाटोप 2 मुद्दे, मंडुकी वटवट तैसे ते बडबड करणं, प्रेम नाही भजन चाललेलं आहे, हा नाकाविन मोती उपयोगाचे नाही हा एक मुद्दा. आणि पोथी वाचून काय अर्थ कळत नसेल तर काय उपयोग आहे. कुंकू नाही आणि मग आहे म्हणण्यात काय अर्थ आहे. भाव नाही आणि देवाला पाव म्हणतोय त्याचाही उपयोग नाही. अनुतापाविन भाव कैसार आहे. अनुताप जर मनात नसेल तर महाराज म्हणतात की भाव राहणार नाही. अनुतापा एवढा सखा जगी अनिक नाही या लोका, धडाडलेल्या अनुताप देखा सकळ पातका निर्दाळी. किंवा अनुतापाविन भाव कैसर, अनुताप म्हणजे वैराग्य, विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. जर विवेक नसेल तर वैराग्याचाही उपयोग नाही, भावाचाही उपयोग नाही. अनुतापाविन भाव कैसार आहे. भाव जर टिकायचा असेल तर त्याच्या पाठीमागं अनुताप पाहिजे, म्हणजे वैराग्य पाहिजे. अनुतापाचा मुळातला अर्थ असा आहे, अनु हा उपसर्ग आहे, पाठीमागून जाणे असा अर्थ सांगतो. अनुताप म्हणजे कर्म घडल्यानंतर जो पाठीमागून ताप होतो त्याला म्हणतात अनुताप. तर अनुताप झाला पाहिजे.
वाईट कर्म जर आपल्या हातून कळत न कळत घडलं तर अनुताप झाला पाहिजे आणि अनुताप असेल तरच भाव महत्त्वाचा ठरतो. अनुताप नसेल, पश्चाताप नसेल तर भावाचाही उपयोग नाही. अनुभवे पाहे शोधोनिया, नाथ महाराज म्हणतात, म्हणून हे शोधून पाहिलं पाहिलं, पाहता पाहणे गेले ते शोधोनी, असा मी पाहत पाहत गेलो, शोधून पाहिलं. एका जनार्दनी अनुभविले, आणि आम्ही ते अनुभवलं. या सगळ्या गोष्टी टाकून दिल्या, ज्या करणीय आहे ते केलं आणि अकरणीय आहे ते टाकलं. सांगितलं लोकांना, जे वेचक आहे आणि वेधक आहे ते ते लोकांपुढे मांडलं आणि लोक त्याच्यामुळे आनंदी होतात. जे ज्ञान घेतात ते होतात, ज्यांना हे आवडत नाही ते नाही होत, पण हे ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी हे ज्ञानाचा पुरवठा असतो, असं नाथ महाराजांना म्हणायचं आहे. सांगायचा मुद्दा असा की ताठा सोडला पाहिजे, खटाटोप सोडली पाहिजे, हां, पती असेल तर कुंकू लावलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जवळजवळ 10 मुद्दे सांगितलेले आहेत. मुद्दे लक्षात घ्या, काही आचरणात आणा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.